कधी कधी
मोनिका कुठं राहिली ग?
तुमच्या ब्लॉगचं नाव काय हो? काय?
रुपेश बायकर.
रुपेश बायकर.
भावांनो, आपण इथं महाराजांच्या पाया पडायला येतोय. इथं ह्या अशा चपला का टाकायला इथे येत नाहीये. हे तुम्ही बघू शकता, इथं आता बरेचसे बरेचसे चपला मी इथं खाली फेकलेले आहेत आणि इथून पुढे पण तेच करणार आहे. थोडंसं बाजूला सारखा ना प्लीज, थोडंसं बाजूला सारखा, कारण कसं राग आलेला असतो. ही जागा त्या त्या याच्यामधली नाहीये. नाही, थोडंसं बाजूला सारखा ना, तुम्हाला दिसतंय ना मी टाकतोय म्हणून खाली, तुम्ही कशाला तिथे थांबलेत? भावांनो, हे अत्यंत चुकीचं आहे. इथं आपण इथं महाराजांच्या पाया पडायला आलंय. इथं तुम्ही जवळपास आहे ना, आता काही दिवसांनी इथं या पवित्र जागेमध्ये पण तुम्ही एखाद्या दिवशी चपला घेऊन जायला बसले, ते पण तुम्ही कमी नाही करणार.